सज्जनो, हे भारूड म्हणजे काय दादा कोंडक्याचा अमिताभ बच्चन हेमा मालिनीचं नाही, माझ्या बापाचं मुळीच नाही. नाहीतर माझ्यासारख्या हिरोना वाटायला पोरग मगाची साडी नेसत तुला काय चिकन आम्हाला का हौस आली का तुमच्या गावातून लुगडी नेसून नाचायची? तुम परंपरा याच्या करता बंधू नो थोडा विचार करा. नाथांचा भारूड येण्याचा एवढा अट्टास होता, एवढाचा विचार होता की जेणेकरून आजकालचा हा समाज लोकरंजनाच्या माध्यमातून, मनोरंजनाच्या माध्यमातून परमार्थिक क्षेत्राकडे कसा खेचला जाईल, परमार्थिक आवड त्याला कशी निर्माण होईल, योग्य दिशा त्याला कशी मिळेल आणि तो माणूस म्हणून कसा जागा होईल, याच्याकरता नाथांनी रोग बघून भारूड रूपी औषध तयार केलं. पण आम्ही भारूड न बघता वरच वरच औषध आरक्षण बघतोय. याच्याकरता बंधूनो, गेलेले दिवस जाऊ द्या. आता याच्याकरता नाथ बाबा सांगतात, नेट पाठ करुणी थाट मामी नका जाऊ तोरा, वरच्या गावी जाता मामी ढुंगण घेत. याचा मुर्दा उचल म्हणजे बुवा चालू हलकट दिसतोय, काय पण बोलतोय, पण लक्षात ठेवा ताई I know, आपुली बळे नाही मी बोलत.
सखा कृपावंत वाचा त्याची.
गाठ्यात लिहिलं तिच्या तोंडाने बडबडतोय. माझ्या बापाच्या गाठ्यातलं, पोत्यातलं, ठिक्यातलं, बाचक्यातलं काय नाही. नाथ बाबा सांगता, सज्जन हो, परमेश्वराने तुम्हा आम्हाला एवढा अलौकिक प्रकारचा नरदेह दिलाय, ते न मिळणार मॉडेल तुमच्या आमच्या स्वाधीन केलंय. या मॉडेलचं काहीतरी सार्थक करा. हे न मिळणारं मॉडेल आहे, शेवटचं प्रोडक्शन आहे, बोर्डाची परीक्षा आहे, व्यवस्थित पेपर दे. नापास झाला तर तुला त्याच वर्गात राहावं लागेल. वेड्या नव्हे, ही तुझी फायनल टीम आहे. वन डे नीट खेळ खेळ, पण कधी सामने भरते सांगता येत नाही. शेवटची पाळी
एक मनुष्य जन्म फेरा पुढे
चुकलिया वरमा मध्ये अनेक कोटी कोटी सामने फिरून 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 हा मानव देह हा फायनल टीमचा सामना आहे. आणि या सामन्यामध्ये भगवंताने तुला माणूस म्हणून जन्माला घातलाय. पण हे माणसा, अरे माणसाच्या जन्माला येऊन माणसाच्या जन्माला येऊन जर तू माणसासारखा वागतच नाही, तुला कुत्र्यासारखं मारावं लागेल, कुत्र्या कुत्र्यासारखं मारावं लागेल. जागा हो, जागा हो, मी माणूस आहे याची जाणीव करून घे. माणसासारखा जगण्याचा आणि वागण्याचा प्रयत्न कर. अनेक संतांनी पोट तिडकीनं सांगितलं, नरदेह दुर्लभ जाणारे शतवर्षाचे करणारे, त्यामध्ये आहे दुःख यातना,
वर्षाचे जाणारे, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुका म्हणे माझी भाक,
जन्म नाही रे. आणि काय म्हणे, हे परत पण न मिळणार मिळणार तुमच्या भाग्यानं काहीतरी हित करा, याचं काहीतरी हित का. पण या कलियुगामध्ये आधी हात आपण काय हित करतोय? डेरे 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 डेरे, एक नंबरचं हित, दोन नंबर ना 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 ना, दोन नंबरचं हित, तीन नंबर टिंग टॉंग टिंग. अरे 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 असं का करतो? मध्ये डिस्को, या डिस्कोचा जगाचा फिस्को झाला आणि महाराष्ट्राचं वाटोळ झालं. लाज वाटते सांगायला. चांगल्या चांगल्या घरात असणारे जवान पोरं हिजड्यासारखी डॉल्बीमध्ये डीजी मध्ये नाचू लागली. तिथं नाचूच नाही, तिथं ही निर्लज्ज होऊन नाचायला लागली. तिथं नाचायला हवं तिथं मात्र लाजू लागली. नाच कीर्तनाची रंगी
ज्ञान दीप लावू जगी.
आजकालचा तरुण वर्ग आळंदी पंढरपूर तर कुठं बघायला मिळत नाही. ती अशी खोंड बसणारा साठ सत्तरच्या पुढचं ज्येष्ठ नागरिक. अरे जाळलेल्या मोटरी कुठवर रिवांडी कोण रिवांडी कोण तिकडे वापरणार? नावे हॉस्पिटल येऊ देणार इकडं पण नाही ना. आणि एखादं चुकून डिस्को वर्ग जर भासला दिंडीत हरिपाठात टाइमपास होणार लागलं, लगेच उघडं पडतं नेमकं कुठल्या पिशवीत नाही ती. तिकडे इकडे नाचायला आल्यावर ज्ञानबा तुकाराम.
त्याची चूक नाही. हे सगळं घडू लागले. आज नवीन दिंडी आहे बघा, ते हलग्यात चालू आहे ते दिंडीकडे, हलगी डान्स चालू. अरे इकडे काय पत्राचा खेळ आहे का इकडे? माऊली संप्रदाय संप्रदाय बाजूला राहिला. आज आमचे भारुडकार की त्यांना विनंती करतो माऊली शपथ घेऊन, अरे भारुडाला ढोलकी वापरू नका, भारुडामध्ये तमाशा करून ठेवा तुम्ही तमाशा. भारुड मग संप्रदायच राहिला नाही, तमाशा प्यार नको ते. असं ते बाहेर जर ऐकलं ना ऑर्केस्ट्रा चालू आहे असं वाटतं. नाही तर दोन चार पोरी ठेवा ना भारुड ऑर्केस्ट्रा चालू करा, त्याला भारुड म्हणू नका. नाथांचा संप्रदाय तुम्ही वाटलं करून टाका. भारुड म्हणजे काय, नाथांचा भारुड लेण्याचा विषय काय, याचा आम्हाला अभ्यास केला पाहिजे, थोडा विचार केला पाहिजे. की भारुडाला वेगळं वळण देऊ नका, संप्रदायाला गालबोट लागू देऊ नका. गेले दिवस जाऊ द्या. आतापर्यंत का तुमच्या आमच्या तो चुका झाल्या असतील, आतापर्यंत का तुमच्या आमच्या चांगलं चांगलं वाईट घडलंही असेल, तर विचार आता करूच नका. मागे गेले पाहू नका,
पुढे जामीन आहेत का?
काय केलं बघत नशेपेक्षा पुढे काय करायला हवं याचा सरासर विचार करा. मग आज बाबा सांगतात, सावधान होई सावधान, सावधान होई सावधान,
सावधान होई सावधान, सावधान होई सावधान,
सावधान होई सावधान, सावधान होई सावधान.
ए सावधान होई सावधान, सावधान होई सावधान.
दहा वर्ष बालपण, वीस वर्षात जाईल हे तारुण्य, अभिमान तयाची नकळे काही दहा वर्षाचं बालपण अल्लडपणामध्ये खेळता खेळता नकळत निघून जातो.
तारुण्य साधन.
मग वीस वर्षाचं नवं चैतन्य हात निर्माण होतो, नवरक्त सासा करतं, काही करू काय नाही, काही करू काय नाही, इकडे का तिकडे शिरू, ह्याव करू का त्याव करू, याची चप्पल मारू का बुट मारू. नवरक्त असतं, चंचल असतं, रस्त्यात चालत सरळ चालत नाही, एसटी बसमध्ये व्यवस्थित नाही, दिंडीत नीट चालत नाही, हे कर का त्या कर. एकदा या घाणेरडी सवय लागली ना, एकदा घाणेरडी सवय तुम्हाला लागली, सुटणं अवघड. कुठलीही माणसाला सवय लागू द्या, सवय लागली सुटणं कठीण. मग कोणाला ह्याची सवय लागती, त्याला माणसं कळत नाही, एसटी स्टँड कळत नाही, समाज कळत नाही, भजन कळत नाही, चालू दिंडी सुद्धा कळत नाही. लाजले गे दिंडी चाललंय, मागणं माऊली तीन साडा पुढं टाकती. लाजा वाटू दे, दिंडीला आलाय का कुठं झालाय? मिसळ्या घासलाय बायानो, तुम्हाला विनंती करतो, नरकाला जा, नरका दिंडी जर थुकला तर कशाला आला दिंडीला आला, कशाचा घरच्याला खर्च करून निष्कारण. या सवया सोडून द्या ना. आज काय तरुण पिढीला एवढी जबरदस्त सवय लागली, आम्ही ज्याला व्यसन समजतो ही तरुणांची फॅशन झाली. गुटखा काय मार्केट आहे गुटख्याला? उसाला मार्केट नाही, कांद्याला, बटाट्याला, टोमॅटोला मार्केट नाही, एवढं सध्या गुटख्याला मार्केट आहे. वाटे तेवढे गुटखे निघाल, गुटखं खाऊन गुटखं खाऊन करणे बांध पोरं आज गुटख्या घेऊन मारायला लागली. या मायभूमीला भारत देशाला तरुण युवा शक्तीची गरज आहे. हे तरुण या डिस्कोनाला गुटख्यानं मारायला लागलं. हे काय देशाचा भवितव्य घडवणार? तो स्वतःलाच कंट्रोल करत नाही, तो अनेकांचं काय रक्षण करणार? अहो चालू मोटरसायकलीवर जाताना पुढे फोडते, बाकी बसते. दोन मिनिटात कोंबडीला जुलाब झाले आणि पी इकडे रस्ते फेकतात. रोडवर घाण, घरात घाण, एसटीत घाण, मंदिरात घाण, दिंडीत घाण, खातोय पण घाण. खूप त्याची सुरुवातच येतो नाही. बूट आल्या काय होते, खा, विकत घेऊन खा, फिल्टर होऊन पुढे भरून आलाय. दोन दोन पुढे तोंडात होते मध्ये शिवाजी महाराज की
जय.
शिवाजी महाराजांनी काय गुटखा खाऊन स्वराज्याची स्थापना केली रे नालायका? कुठं शिवाजी आणि कुठं खावतो तुझं त्याची नाव घ्यायची तर लायकी आहे का आपली? अरे आमचं काय काय बुवा सुद्धा गुटखा खात्यात माळा घालून. तिथलं बुवा नाही बघ आमच्या तिकडलं बुवा सांगतो मी, तिथलं सज्जन बुवा आहे सगळं. आज काय बुवाला एक लय भेटले गुटकीन गुटकीन, गुटखा नाही गुटकीन, विमल. क्या प्यार करताय उसको. हा, अरे जरा विचार करा आपण काय करतोय, कुठल्या वाटेला आहे आपण, काय संप्रदायामध्ये आहे, याची जाण आम्हाला सुद्धा भान असू द्या. आणि या सवय लागल्या ना घरी सुटणं अवघड आहे. योग्य वेळामध्ये योग्य वेळाने या द्या, द्यायला द्या, नाही तर जन्म घेणे लागे.
वासनेच्या
दिवस वय वाढतं बंधून, वय वाढतं ना आयुष्य कमी होतं. वय झाले
पंचवीस
वर्षात पंचवीस वर्षामध्ये येतो आपल्या वडिलांना म्हणतो, दादा माझ्या बरोबरच्या पोरांचे लग्न झाली, त्यांना चार चार पिल्ल झाली, माझं लग्न कधी करणार? यंदा लग्न केलं तर ठीक, नाही तर मी काहीतरी करून घेईन. बापाला वाटतं एकुलते कार्ट काय लपड करते का, आंतरजातीय विवाह करते का, पळवून नेते. या भीती भीतीनं बापाने मुलाचं लग्न उरकलं. शुभमंगल
सावधान.
झाले, शिंगाड बिगाड वाजलं, सोळा दिवस लोटले गेले, सत्यनारायणाची पूजा मांडली, सोळाव्याचा कार्यक्रम थाटात चाललाय.
पिलिलिली पिलिलिली पिलिलिली.
सत्यनारायण झाला, देवदेव उरकला आणि काही कालांतराने वार्षिक पाळणा बी सुरू झाला. रामभाऊ किती
बारा
काही कालांतराने पिल्ल झाली, शंभरात माशी गुंडाचा प्रपंचात गुरफडून गेला. आई आठवना, बाप आठवना, देव आठवना, धर्म आठवेना. आता काय आठवतं? काय आठवत नाथ बाबा एका अभंगातून सांगतात, लग्नानंतर बाईलेचा झाला दास,
याच मातेची एका उतरीतचे सीन पैसा पाहिले पुढे नाचे दुःख वाटे तया पोटी एका जनार्दनी वाया गेला.
महिने ओझे वागवून जैसे गारोड्याचे का सांगता हित गोष्टी बाईलेने वृद्धाश्रम दाखवतो आणि बायकोच्या पुढे कापूर उदबत्ती लाव.
जय देव जय देव जय माझे बायको जय माझे बायको तुम्ही कापले आम्ही करायचो जय देव जय.
ऐकून तुझं मी ऐकू साडी तो म्हणलं तरी तयारी नाही, तुला मार खातो का? घरमंत्र्यात ऐकावंच लागतं, कारण प्रत्येक पुरुष लग्नानंतर आपल्या बायकोचा गडी असतो. बायकोने चार ऑर्डर सोडायचे, हो कुठे गेलतात का घरात रोटी नाही, चहा नाही, गॅस संपला का, डोळे गेले का, सगळं मीच बघावं लागतं की काय? आणतो ना आणतो ना. आपण कोण आहे?
गडी
शंका आहे का तुम्हाला? आपण गडीच आहे ना. आपल्या घरात माणूस कामाला ठेवतो पैसे देऊन, तो आपला कोण असतो?
गडी.
गडी असतो. तसं यांच्या आई बाबांनी तुम्हाला मला हुंडा म्हणून पैसा मोजलाय, म्हणजे आपण ह्यांचं कोण?
गडी.
जो हुंडा घेतो तो बायकोचा आयुष्यभर गडी गुलाम म्हणून जगत असतो. जो हुंडाच घेत नाही तोच फक्त बायकोचा नवरा होऊ शकतो. कोण गडी कोण नवरा तुमचं तुम्ही बघून घ्या. अरे हुंडा कोणी घ्यावा? असलेनी. ज्याच्या अंगात बायको सांभाळायची हिंमत नाही, ताकद नसले छक्क्यानी हुंडा घ्यावा. अरे तू मोठा धरमदार दिसतो, बागायतदार दिसतो, उद्योगपती दिसतो, आणि लोकांच्या पुरी जाऊन हिरो होंडा घेतो रे हिजड्या. अशा नालायकांना पुरी देऊ नका. आता पुरी हायच्याच कुठं? प्रत्येक जण आमच्याकडे येतात, महाराज तुम्ही हिंडता फिरता, आमच्या पप्प्याला एखादी पोरगी बघाची. आता म्हणलं पप्प्याचा पप्पा होतो.
त्याला भांडार टाक आणि बाळू मामाच्या मेंढरात सोडून मेंढर तर राहतील, बाकीचं काय करतो. आता पोरी कुठला आणायच्या? परत मारलेला मागच्या चार वर्षात. पोरगी दिशी कट, पोरगी दिशी कट, पोरगी दिशी कट. का तुला आई पाहिजे, बहीण पाहिजे, मावशी पाहिजे, काकी पाहिजे, बायको पाहिजे, मुलगीच का नको? एवढ्या मुली मारल्या चार वर्षा माग. अरे त्या आईने तुम्ही स्वतःच्या पोटच्या पोरी मारल्या, तुम्ही काय माझ्या तोंडाकडे बघताय? तुम्हाला वंशाचा देवा पाहिजे होता तोंडात मुतायला. अरे हे भाडीवे सांभाळत का तुम्हाला? आज मुलीचंच प्रेम आहे. हे स्त्री भ्रूणहत्या थांबली पाहिजे. ही मुलीला मारू नका, तिला शिकवा, तिला पदवीधर बनवा, तिला अधिकारी बनवा. अरे ती ते दोन्ही घरचा उद्धार करणारी ती आधी माझ्या शक्ती आहे, तिला मारू नका. दिवसेंदिवस प्रपंचा व्याप्ता वाढतोय, वय वाढत असता आयुष्य कमी होतं आणि वय झाले अरे चाळीस वर्ष झाली, डोळा नेत्राची आला चालताना
चाळीस चर्ची आली, फुल पडली, काही न दिसे जवळी.
चाळीस वर्ष झाली, डोळ्याला चष्मा लागला. बाबा काय दिसतं का नाही आता? कोण आहे? अय, कोण आहे? मानलं का दिसतं का? आता पोरांनो कशाचं दिसायचं राहिले आता उग धुंदाक धुंदाक. कारखान्याची मळी सोडत्यात, मळी म्हणजे मोतीबिंदू जळून ठळक दिसत. आणि तगडाबान होता, जवान होता, तगडा होता, डोळा पावर होते. डोळ्याने कधी चांगलं पाहिलंच नाही. या डोळ्याने कधी गीता ज्ञानेश्वरी उघडून वाचली नाही, काहेरडी मासिक तर डोळे पूर्ण काढली नाहीत, टीव्हीचा चॅनल मोकळा ठेवला नाही, माझ्या सख्या आई बहिणीकडे ते डोळ्या नीट पाहिलं नाही. आणि आता उगं धुंदाक धुंदाक डांबर गरम करून आतवत म्हणजे ठळक दिसत. चाळीस वर्ष आयुष्याची फुकट घालवली, मस्तीत फुकट घालवली आणि वय झाले
पन्नास
पन्नासाची. काय सांगू केस
किती पांढरे होती,
दंत पंगती हलू लागती,
दयाला म्हातार पण म्हणती.
झाली काळी केस पांढरी झाली, तोंडाचं बोळकं झालं. काय बाबा कसं काय पोटा पाण्याचं काय चालतं का नाही आता? काय म्हणला चावतं का आता? पोरांनो चेष्टा करता का? आमचं कशाचं चावायचं राहिलं आता? उग पोटाच्या आगीला तसाच घोलमाडून घोलमाडून तसाच गिळतो, तसाच गिळणं तसाच मर तसाच गिळतो. तुला काय तसाच गिळणं निर्माण केलाय का? अरे देवे दिला देह भजना गोमटा दिव्याची देही घडे नरदेव भगवंतान तुला भाल केलाय.
देवाचे भजन,
हे फुकट दिले फुकट, एक दमडा रे तुझ्याकडून घेतला नाही. दिली इंद्रिय हात पाय कान
डोळे मुख बोलाया वचन, नाचे चेपन भरोग,
जोडशी नारायण तुला भार केल्यावर सर्वस्व दिलं आणि आता म्हणतो कशाचं गोलमाडून गोलमाडून. अरे गोलमाडता गोलमाडता पन्नास वर्ष आयुष्य घालवलं, साठ वर्ष घालवलं आणि वय झाले
सत्तर
सत्तरची. काय सांगू
यातना असल्यानं उठवना, पुढे चालवेना.
उठले तर त्याचे अशी अवस्था निर्माण झाली की जागेला फाउंडेशन पॅक. एकदा बैल बसला की उठतच नाही, दोघा चौघां धरून उभा केला पाय उचलत नाही, तरी तोंडातून देवाचं नाव येत नाही. तरी बसल्या बसल्या पोरांना म्हणते, ए पोरानू अरे इकडे या, आमचं कशाचं पिकलं पान, एखाद दिवशी कुटकट गळून जायचं. तर बाबानू परपंचा जरा नीट ध्यान देऊन करा, नाहीतर त्या बुवा लोकांच्या नादाला लागून कुठं आळंदी पंढरी करून तुळशीची लाकडं गळ्यात घालून आत्मा मारू नका. खाऊन पिऊन टणटणीत राहा आणि आपला परपंच सांभाळा. अरे आपल्या शेजारचं जयसिंग मोऱ्याचं दोन एकरी काय निघालंय म्हण, तेव्हा मी म्हणतोय माझ्या डोळ्यात एक तेवढं खरेदी खत झालं तर माझ्या डोळ्याचं पारणं फुटून त्या दोन एकरा का तुझी दोन थडगी बांधायची येते का? अरे मसनात गावरे गेले ना, पण लाचावले मन लागली से गोडी
इजले न सोडी ऐसे जागे.
मला चांगला मात्र प्रपंच सुटत नाही आणि परमात्मा मात्र आठवत नाही. तुझी दाढी जळू दी पण माझी बिडी पिटू दे. अशी लोक तयार झाली. चार पाच म्हातारी माणसं थंडीत बिड्यावर कट्ट्यावर बसली. एका म्हातारी बिडी तोंडामध्ये पकडली, काडी ओढली, थंडी बनी थरथर हात कापत बिडीला बिडी राहिली वर आणि दाढीलाच काडी लागली. ती दाढी लागली बुर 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 जळायला, ते लागले तर पडायला. शेजारचं म्हातारा बघतं म्हातारा आम्ही कमी होऊ नको, हेच होऊ नको, माझी पिढी तरी पेटवून घेऊ. अरे ह्याचा जीव चालला की तशी या जगात सख्खे भाव जरी असले म्हातारा तुझं घर जळू दे पण माझं वांग बसू दे. सांगा लोकांना कधी परमात्मा करणार, कधी माझ्या भगवंताविषयी अंतकरणामध्ये भक्तीचा ओलावा करणार. नको ते घाणेरडे करता करता साठ सत्तर वर्ष आयुष्याची घालवली आणि वय झाले
ऐसी ऐसी दिवसी
झाली दशा दिवसे पुढे दिला पूज्य
वय झाले नव्वद
झाली बालकांनी देखील मिळायची वेळ मुखातून भगवत चिंतन नाही. वय झाले नव्वद, हाता म्हणतो राहीन मना कशाची शुद्ध. अरे वेड्या माझा माझा मनसी
परी वेड्या कोण आहे तुझा?
नगराध्यक्ष माझा, नगरसेवक माझा, बायको माझी, मुलं माझी, वनवणेट माझी, टाटा सुमो माझी, टाटा शेरा माझी, टाटा इंडिका माझी आणि हिरो होंडा सुद्धा. परी वेड्या माझा माझा मनसी
परी वेड्या कोण आहे तुझा?
उडून गेला
पिंजरा रिकामा राहिला.
जनार्दन म्हणते तयाना
मेला रे मेला म्हातारा, मेला रे मेला.
संपूर्ण आयुष्याची वेळ अशी लागली. आयुष्यातला क्षण समाजाकरता, परमार्थाकरता, या देहाचा वापर न करता आयुष्य पकडा वेचलं गेलं. ज्या प्रकारे सायकल पंक्चर व्हावी आपण भिंतीला नेऊन टेकवावी, त्याच नियमानं हा देह देखील पंक्चर झाला. भिंतीला न लावतात त्याकडे म्हाताचं प्रेत घराच्या बाहेर आला, भिंती लावलं. सगळे स्वरे इष्टमित्र बायका पोर रडतायत, बोंबलतायत, म्हातारा
मेला रे मेला म्हातारा, मेला रे मेला म्हातारा, मेला रे मेला म्हातारा.
अशा तर म्हातारा आंघोळी तयार केली, गरम पाणी केले, पाट मारला म्हातारला, चार चौघांदारला पळून जाईल म्हणून म्हातार धरलं, पाटावर आणला, आंघोळ घालला, सुरुवात झाली. आंघोळ घालताना म्हातारीची म्हातारी चार मुलांना घेऊन रडते आहे. रडत रडत म्हातारी पोरांना सांगते, ए माझ्या बाबानो, आता त्या देवाचा मुडदा होत चालला, त्याला का बघावलं नाही? पण माझ्या बाबानो माझं तेवढं ऐकून घ्या, त्यांच्या हातातल्या अंगठ्या गळ्यातलं लाकीट तेवढं काढून घ्या. आयुष्यभर या मुलाबाळाकरता सोनं नाणं ऐश्वर मिळेल, यातलं काय घेऊन चला सज्जन हो, तेवढं आपण आयुष्यभर हा भाव कुणी संपत्ती मिळवून ठेवतो, एक एक दुसऱ्याच्या स्वाधीन करण्याकरता. या प्रपंच एक काही सुद्धा आपल्यावर येत नाही, कारण हा प्रपंच हा शाश्वत आहे, नाशवंत आहे, मृगजळ आहे, क्षणभंगुर आहे, तो शाश्वत नाही. आमचा भ्रम शाश्वत आहे, आम्ही भ्रमात आहोत, आम्ही गमेंडीत आहोत. ही बंगला माझा, गाडी माझी, जाताना वर बसून जात नाही बंगला. हा अरे लक्षात ठेवा, किती माझा साध्या अंगठ्या सुद्धा हातात हे पिंक पंक्ती जर अंगठ्या मला सोडला, ए इथं वाढ तिथं वाढ तिथं वाढ, हे अंगठी घालण्याचं बोट कुणी दिलं ह्याचा कधी पण विचार केलाय करतो का? ज्या परमेश्वराने तुम्हाला मला हात पाय नाक डोळे कान हे ओरिजिनल अलंकार दिले, हे कुणी दिले? कधी विचार केला? कुणीच विचार करत नाही. वरून काय घालतो ती म्हणतो माझं हाताला बोट नसती, अंगठ्या कुठे घातल्या असत्या गुडघ्यात म्हशीच्या शिंगात. बघा प्रत्येक बोटामध्ये स्प्रिंग आहे. कुठल्या एमआयडीसी तयार झालंय, इथं जॉईंट आहे. परमेश्वराने हात बसवताना कोपऱ्यातला सांधा न बसवता असं ठेवलं, असं सरळ तर कसं खाल्लं असतं, लोकांना चारावं लागलं असतं खा म्हणून. लक्षात ठेवायचं, त्या आयुष्य असं घालवू नका. त्या प्रकारे सावधान होई साव म्हातारा
मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला म्हातारा मेला रे मेला. वेडी ग बाई मी झाले वेडी, ए वेडी ग बाई मी झाले वेडी, आ बाई मी झाले वेडी.
ए
नाही नाही नाही, हे नाही इडी. कोण म्हटलं इडी?
म्हणतो मला तूच म्हणा, तूच मला सगळ्या देतो मला.
ए कोण म्हणतो?
यायला लागले म्हणे ईडी झाली का ईडी झाली काय म्हणा यायला लागले.
हे कुणाचं
काय करायचं मग ते मुर्दा म्हणतो कोणाचं पुन्हा म्हणणार, कोणा संग कधी कवा कुठं यासाठी गोवा झालाय वेळ तू
हे सांग ना कुणाचं? कोण?
मला का नाही लागले ते
हा ते कुणाचं?
कोणाला सांग ना तुम्हाला एकट्याला माईकवर सांगते बरं का.
हा सांग पटकन.
तुझं ते भाऊजी कसा ऐकतोय कान पाडून.
हे सांग ना.
सेलिब्रिटीला आगा वाटते ती बघ.
होय
हळूच ऐकतो कोणाचं यायला लागलं.
सांग पटकन सांग.
ऑनलाईन ऑनलाईन
हे मी ऑनलाईनच आहे. हा तुझं कोणाचं?
तुझ्यासारखाच कलर लावतो.
सांग ना पटकन.
त्यांना ज्ञान लागलं म्हणून तर मी सगळं सोडले. काय काय सोडले, सगळे सोडले. आणि त्याचं यायला लागल्यावर काय शिल्लकच राहत नाही. सुटली प्रपंचाची देहभानाची विसरले, स्वरूपाचे लागले पिसे.
आस
मी सद्गुरु घरची वेडी
नवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी. ए वेडी ग बाई मी झाले वेडी. हा बाई मी झाले वेडी. बघाई आली वेडी. वेडी ग बाई मी झाले वेडी. ए वेडी ग बाई मी झाले वेडी. हा बाई मी झाले वेडी. बघाई आली वेडी.
हे म्हातार कसं चकाळ आहे बघ की. मला म्हणता ये मी आपण दोघं लव्ह मॅरेज करू.
अरे वा,
मोठे मोठे मंत्री मला बघून कटोरून मेल. वंदे मातरम. हळूच पैसे देतोय मला, मला नाद आलंय. ए ए ती बघ शिंग फुकणार कसं नाद आलंय मला. ती म्हणते थोडं शिकरण देते का मला?
हे थोडे दे.
तुम्ही नाही मला खाऊ द्या ना. धरा परसा दे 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 घ्या काढी. झाला कर्माचा मारेरा दिसला ते भ्रातारा केले मी माझ्या पाच पोरा. मी सद्गुरु घरची वेडी
नवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी. ए वेडी ग बाई मी झाले वेडी. आ बाई मी झाले वेडी. बाबाई आली वेडी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती शिवाजी जय भवानी.
मोरया मोरया, जय भवानी, जय.
जय जिजाऊ, जय भवानी, ज्ञानेश्वर महाराज की जय. तुटली कर्माची साखळी, हिंडो लागली हळूहळी, आता मला कोणा तरी मी सद्गुरु घरची वेडी, नवे धडधडी वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी. ए अरे मी काय इडे काय? तुम्ही सगळी बिडी सगळी कुशाल करे बरं सोडली लोका गादिवली गादिवली स्त्रीच्या गादिवली माणसं बंदूक असते ती पानात आणि सांगितले ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ए, ही वेळ फक्त वारीपुरता नसावं, अखंड अखंड मरेपर्यंत असावं, शेवटच्या श्वासापर्यंत असावं त्या माऊलीचं कीर्तन तुमच्या मुखामध्ये. हे तात्पुरतं खायला मिळते म्हणून वारीला येऊ नका, दिंडी चांगली सोय होती म्हणून वारीला येऊ नका. अरे सगळ्या सुखाचा काळा सामोरं जाऊन हा प्रत्येक वारकरी माझ्या पंढरीला निघालाय, माझ्या माहेरला निघालाय. काय अंतर सुद्धा गालबोट लागू देऊ नका. आणि पुढे जाणाऱ्या दिंडीनी बापाचे कळे कोणती पुढे घोड्याच्या पुढच्या दिंड्या सगळी पुढे झाडे लावून बसतात, एका पुढे एक झाडे माणसाला बसायला जागा नाही. अशी घाण करून वारकरी असेल तसं करणार नाही. वेडे व्हावं त्या गवळणीसारखं. गवळणी वेड्या व्हायच्या कधी नुसती कृष्णाची बासरी ऐकली तरी गवळणी विजयी व्हायची, कृष्णमय व्हायच्या आणि म्हणायच्या कन्हैया तेरे बंसी के नादे दीवानी, ए तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी. सोने कुमकुम कानों में काजल, आंखों में कुमकुम कानों में काजल, कोई पे साड़ी लपटने लगे, कोई पे साड़ी लपटने लगी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी. आंखों में कंगन पाँवों में कंगन, आंखों में कंगन पाँवों में कंगन, हाथों में कंगन पाँवों में कंगन, हाथों में कंगन पाँवों में कंगन, नाकों पे मिश्री लगाती रही, नाकों पे मिश्री लगाते रही, तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी. गावों का बछड़ा भैंसों को छोड़ा, गावों का बछड़ा भैंसों को छोड़ा, गाईचं वासरू म्हशीला सोडले, गाईचं वासरू म्हशीला सोडले, बैलों की धार निकली बैलों की धारा निकलने लगी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी, दीवानी बनी, दीवानी बनी. इतका वेळ लागावं, इतका वेळ लागावं. देव पाहावयाची गेलो, देखे देवची होऊन ठेलो, देवची होऊन ठेलो, अशी आपली अवस्था व्हावी. पण आपल्या आपण किती वाऱ्या केल्या, आपली अवस्था काय बदलली का? आपण काय बदल केलाय का? आपल्यामध्ये परिवर्तन केलं का? अवस्था अवस्थाच हव्यात, अवस्था अवस्था हव्यात. त्यावेळेला आपण म्हणू आता कैसे घडणार नाही उरला मी तुमनाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथपती झाले स्थिर, मारिली बुडी सद्गुरु धरती वेडी, हवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.